सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजी इथं श्री सिद्ध हनुमान सांस्कृतिक मंडळ, महेश हौसिंग सोसायटी सत्संग मंडळ आणि श्री माहेश्वरी प्रगती महिला मंडळाच्या वतीनं विविध धार्मिक उपक्रम राबवले जातात. या मंडळांच्या वतीनं श्री सिद्ध हनुमान मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन आणि श्री हनुमान जयंती असा संयुक्त कार्यक्रम विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. इचलकरंजी इथं महेश हाऊसिंग सोसायटीजवळ श्री सिद्ध हनुमान मंदिर आहे. या मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिन आणि श्री हनुमान जयंती निमित्त श्री सिद्ध हनुमान सांस्कृतिक मंडळ, महेश हौसिंग सोसायटी सत्संग मंडळ आणि श्री माहेश्वरी प्रगती महिला मंडळाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त बारा आणि तेरा एप्रिल या कालावधीत श्री हनुमान जन्मोत्सव तसंच अखंड रामायण पाठ करण्यात आला. यामध्ये अनेक भजनी मंडळांनी सहभागी होऊन सेवा बजावली. तसंच महेश मंगल कार्यालयाच्या मैदानावर रामायणावर आणि हनुमान चालिसावर आधारित नृत्याचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी आमदार राहुल आवाडे, महेश सोसायटीचे चेअरमन रामानंद छापरवाल, मंडळाचे संस्थापक चेअरमन हेमराज भराडिया, नितेश पोवार, अजितमामा जाधव, रामवल्लभ भराडिया, कपिल शेटके, शांतिकिशोर मंत्री यांच्यासह मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश काबरा, सचिव राजेश गगरानी, सुभाष मोदानी, राजगोपाल मनियार, संतोष काबरा, हरिप्रसाद पोरवाल, श्रीनिवास बांगड, बालकिशन मर्दा, रमेश मंत्री, भुवनेश जाजू, सुरेश बांगड यांच्यासह महेश हौसिंग सोसायटी सत्संग मंडळ, माहेश्वरी प्रगती महिला मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.